हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ आणि मनापासून तुमच्या सगळ्यांचं या नवीन विषयामध्ये आपल्या आणि नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज सगळ्यात मोठा दिवस म्हणजेच पहिली गोष्ट सोमप्रदोष आणि दुसरी गोष्ट म्हणजे विश्वकर्मा जयंती आहे. खूप जणांची इच्छा आहे आपल्या स्वतःचं घर व्हावं, म्हणून वर्षातून एकदा हा जो दिवस मिळतो विश्वकर्मा जयंती, या दिवसापासून जर आपण एक विशिष्ट सेवा किंवा विशिष्ट उपाय जर करायचं ठरवलं तर सहा महिन्यांमध्ये आपल्याला काही ना काहीतरी रिझल्ट हा आपल्या स्वतःच्या घरासाठी दिसतो बरं का. अगदी हातात काहीच पैसे नाही आहे किंवा जेमतेम आहेत यावरती कसं काय आपलं होणार आहे व्यवहार वगैरे, असे अनेक चमत्कार विश्वकर्मा जयंतीला जर तुम्ही विश्वकर्मा चालीसाचे पठण विधिवत आणि अनेक उपाय देखील आहेत त्यामध्ये, तर त्यापैकीच आपण आज पाहणार आहोत कसं करायचं आहे हे. म्हणूनच आपल्या चॅनलवरती तुम्ही जर प्रथमच असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन जे आहे ते प्रेस करत जा. म्हणजे काय होतं, सबस्क्राईब तर केलेलं आहे पण नोटिफिकेशनच येत नाही आहे नवीन नवीन माहितींचे व्हिडिओचे, कारण साध्या सोप्या उपायांची आपण इथे चर्चा नेहमी करत असतो आणि माहिती घेत असतो. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. काल जो विषय होता तो विषय तुम्हाला खूप आवडला, उपाय तुम्हाला आवडले पितृदोषासंदर्भामध्ये, त्यामुळे मला खरंच खूप छान वाटलं, आनंद झाला आणि तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. आता आपण पाहणार आहोत ना आज, तर त्यामध्ये सोमप्रदोष देखील आहे. पहिल्यांदा सोमप्रदोष आहे, सोमवार आहे आज. आज काही करून तुम्ही शंकराच्या महादेवाच्या पिंडीवरती, अगदी घरात जी आपली शिवपिंड आहे त्याने साधा पाण्याचा जलाभिषेक करायचा आहे आणि एखादं शमीपत्र जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे घरात लावायला, कोणी कोणी लावलेलं नाही आहे बरं अजून, मी नेहमी तुम्हाला सांगते, अजूनही लावलं नसेल तर घेऊन या, आज सोमवार आहे. शमीपत्र जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचं पुण्य एक शमीपत्र वाहिल्याने मिळतं, तर का नको हे शमीपत्र आपल्या घरामध्ये, किंवा हे शमीचं झाड, मोठं झाड रोपटं चालतच नाही, हे जे आहे कुंडीमध्येच लावायचं आहे. जास्त मोठं झालं तर ते घराजवळ लावलं जात नाही, काही थोड्या अंतरावरती लावलं जातं. आणखीन याशिवाय जर तुम्हाला घरात कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष जाणवत असेल तर त्याच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावायचे आणि त्याला पाणी द्यावे. प्रदोषकाळी म्हणजेच संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने घरातील वास्तुदोष संपुष्टात येतो अशी मान्यता आहे. त्यामुळे बेलाचं छोटं रोपटं लावायला काही हरकत नाहीये. कलह असतील, अनेक घरात वादविवाद, इतर समस्या असतील त्या दूर करण्यासाठी मुले ऐकत नाही, सतत चिडचिड, वादविवाद, पती पत्नींचे भांडणं वगैरे, पैसे टिकत नाही. तर ईशान्य दिशा ही खूप महत्त्वाची. हे सगळं मी अगोदर का सांगते आपल्याला ज्या चालीसा वगैरे पठण करण्याच्या अगोदर हे तुम्हाला माहीत असेल तर भगवान शिवशंकरांची पहिली आराधना करून आपल्याला विश्वकर्मा चालीसाचं पूजन पठण करायचं आहे. म्हणूनच समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा ही ईशान्य दिशा आहे. म्हणून या ठिकाणी जर तुमच्या घरामध्ये ही ईशान्य दिशा आहे पण तिथं तुम्ही सोफा ठेवला आहे, चेअर ठेवले, टेबल्स वगैरे ठेवले किंवा इतर काय ठेवले तर ते मोकळं करा, ती जागा ॲटलिस्ट मोकळी राहू देत, अशा प्रकारचा प्रयत्न करा. आणि या ईशान्य दिशेला तुम्ही मुख करून रुद्राभिषेक करायचा आहे. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान असू देत, कोणते ग्रंथ असू दे, पारायण असू दे, आता विश्वकर्मा चालीसा जी वाचायची आहे ती देखील ईशान्य दिशेला आपल्याला पूर्वेला तोंड करून बसता येईल किंवा उत्तरेला अशा प्रकारे बघायचं आहे. कारण या ठिकाणी केलेले अनुष्ठान हे विशिष्ट फलदायी ठरते आणि इच्छित फलदायी म्हणजेच जी इच्छा मनात धरलेली आहे ती पूर्ण करणारं ठरते. विश्वकर्मा म्हणजे काय तर जगाचे, सृष्टीचे पहिले अभियंता म्हणून या देवांची ओळख आहे, शिल्पकार आहेत ते. आणि यासोबत तुम्हाला माहीत आहे का की महादेवाचे त्रिशूळ, द्वारका, लंका इत्यादीसह सर्व देवी देवतांची शस्त्रे निर्माण कुणी केली तर विश्वकर्मा यांनी. म्हणून विश्वकर्मा देवाची ओळख जी आहे ती काहीतरी निर्माण करणे, नवीन काहीतरी घडवणे यासाठी ठरवली जाते. आणि आपल्या घरासाठी देखील अनेक लोक कार्यालये, कारखान्यांमध्ये सुद्धा विश्वकर्मांची पूजा करतात विश्वकर्मा जयंतीला. यासह अनेक उपाय देखील केल्याने घरात आणि व्यापारात प्रगती होते. आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे, सात साडेसातपर्यंत. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा देवाचं चित्र हवंय. साधं जरी मोबाईलवरून प्रिंट काढून आणली तरी चालेल. पाण्याने भरलेला कलश घ्यायचा, अक्षदा, फुले, चंदन आणि धूप दीप लावायचं. सुपारी, पिवळी मोहरी आवश्यक आहे, अतिशय गरजेची आहे. विश्वकर्माच्या पूजनाआधी महादेवाला साधा पाण्याचा अभिषेक आणि विष्णूंची पूजा करायची. पूजेदरम्यान हातात फुले आणि अक्षदा घेऊन ओम आधारशक्तपे नमः, ओम कुमाय नमः, ओम अनंतम नमः, ओम पृथ्वीय नमः, ओम श्री सृष्टीनीय सर्वसिद्धाय विश्वकर्माय नमो नमः या मंत्राचा जप करा. यानंतर अक्षदा चारीही दिशांना शिंपडा. आता जर मंत्र येत नसेल, जो मी मंत्र म्हटले तेवढाच भाग तुम्ही पुन्हा चालू करा आणि हातात अक्षदा घेऊन हा मंत्र म्हटला की तुम्ही चारी बाजूला ते शिंपडायचे आहेत अक्षदा.
त्यानंतर चारी दिशांना मोहरी घ्यायची आणि मोहरी देखील शिंपडायची आहे आणि आपल्या स्वतःच्या हातावरती जे विश्वकर्मांची पूजा केली तिथे कलावा ठेवायचा आणि ते रक्षासूत्र म्हणून बांधायचं आहे. असं केल्याने देवतांचा घरात वास होतो, नकारात्मकता निघून जाते. आणि विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी विश्वकर्मा या देवांचा जप करण्याचा अनुष्ठान किंवा संकल्प घ्यायचा आहे. मग तो जप अकराशे, एकवीसशे, एकावन्नशे, अकरा हजार वेळा जप करू शकता. त्यासाठी ब्राह्मणांची मदत घेऊ शकता तुम्ही, जर तुम्हाला शक्य नसेल तर. पण संकल्प घ्या तुम्ही की हे विश्वकर्मा देवा, मला घर बांधायचं आहे, मला माझ्या स्वतःचं असं अस्तित्व हवं आहे, जिथे हे घर प्रेमाने असं भरलेलं असेल, तर त्यासाठी मला जमीन घ्यायची आहे किंवा घर घ्यायचं आहे, तर तुम्ही मला या सगळ्यातून मार्ग दाखवा. मी विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी असा संकल्प घेत आहे. रोज अगदी पाच ते अकरा वेळा जरी मंत्र म्हटला तरी चालणार आहे. याशिवाय तुम्ही आजच्या दिवशी विश्वकर्मा चालीसाचं पठण करायचं आहे. एकदम साध्या प्रकारे हे व्रत मांडायचं आहे. आणि मंत्र मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. ओम आधार शक्तपे नमः, ओम आधार शक्तपे नमः असा मंत्र पूर्ण भक्तिभावाने भगवान विश्वकर्मांचे ध्यान करून हा मंत्र आजपासून अकरा वेळा कमीत कमी म्हणायला सुरू करा आणि फक्त एकदा विश्वकर्मा चालीसाचं पठण करा. अगदी मनोमन मी तुम्हाला मनापासून सांगण्याचा प्रयत्न करत आहे, याचा इफेक्ट दिसतो, पण योग्य वेळ पण यावी लागते. तुम्ही म्हटलं मंत्र विश्वकर्मा चालीसा तुम्ही म्हटली सलग एक्केचाळीस दिवस म्हणायची आहे. आणि तुम्ही घर घेण्याचा जर विचार करत असाल तर विश्वकर्मा पूजेच्या दिवशी भगवान विश्वकर्माचं ध्यान करणं हे अतिशय गरजेचं आहे. जर आपण घर बांधतोय आणि एखाद्या प्लॅनिंगसाठी जर आपण एखाद्या कारागिराला, इंजिनियरला बोलवलं तरच ते आपल्याला प्लॅनिंग करून देणार आहेत. त्याप्रमाणेच विश्वकर्मांचं देखील आपण ध्यान करणं गरजेचं आहे. आणि भगवान विश्वकर्मांचे जे चित्र लावले त्याच्यासमोर पिठाने तुमच्या घराचा आकार बनवायचा आहे कणकेने. असे केल्याने तुमच्या घर बांधण्याचे मार्ग मोकळे होतील. जसं तुमच्या स्वप्नांचं घर आहे त्या प्रकारे पीठ मळून आणि दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये माशांसाठी ही कणिक सोडायची आहे. खूप छान रिझल्ट दिसतो. अतिशय असा जुना आणि चांगला सटीक उपाय तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर ज्यांना ज्यांना घर घ्यायचं स्वप्न आहे तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये आजचा आपला व्हिडिओ शेअर करा. हा जो शेवटी उपाय सांगितला ना, खूप जबरदस्त उपाय आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.